ॲडव्होकेट जयप्रकाश नारायण पोळ. आम्ही आहोत इंदापूर पोलीस स्टेशन समोर. आजपासून आम्ही उपोषण धरून आंदोलन करीत आहोत. तर त्या आंदोलनाचं कारण म्हणजे गाव रेडणी, जमीन गट नंबर 673मध्ये आमची वडिलोपार्जित 14 एकर शेती आहे. आमचे आजोबा नामदेव शिवराम पोळ याच्यानंतर त्या जमिनीचे तीन हिस्से झाले. पैकी एक हिस्सा अर्जुन नामदेव पोळ, दुसरा हिस्सा नारायण नामदेव पोळ म्हणजे आमचे वडील आणि तिसरा हिस्सा श्रीरंग नामदेव पोळ असे हिस्से आहेत. ते आमचे वडील जे आहेत ते संपूर्णतः शेती वगैरे करत होते. रेग्युलरमध्ये त्याच्यामध्ये पिके घेत होते, ज्वारी, बाजरी, गहू वगैरे पिकं घेत होते. परंतु वडील आमचे 2017 साली एक्सपायर झाले. आम्ही तिघे भाऊ आहोत आणि आम्ही तिघे थोरले बंधू वकील आहेत, मी स्वतः वकील आहेत. त्यांच्या पाठचे बंधू जे आहेत ते ते सुद्धा नोकरीस आहेत. मग त्यामुळे आमची शेती ही पडीक पडली होती आणि शेतीकडे थोडंसं दुर्लक्ष आमचं झालं होतं. तर गेल्या वर्षी 2023मध्ये आम्ही शेती डेव्हलप केली. त्या ठिकाणी JCBच्या सहाय्याने काटेरी झुडपे वगैरे काढली, ट्रॅक्टरने नांगरट, फनपाळी वगैरे करून त्या ठिकाणी ज्वारी व मकेचे पीक घेतलेले होते. तर ते छानपैकी पीक आलेले जे होते, तर ते पीक आमचे भावकीला म्हणजे आमच्या चुलत भावाला, जे अर्जुन नामदेव पोळ यांची मुले जे आहेत, पंडित अर्जुन पोळ आणि सुधीर उर्फ युवराज अर्जुन पोळ मामा, तर हे लोक गुंड प्रवृत्तीचे आहेत, ते दहशतवादी प्रवृत्तीचे आहेत आणि त्यांच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, त्यांच्या परिवारावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि ते या ठिकाणी तालुक्यामध्ये बऱ्याच असे दहशत त्यांनी माजवली आहे. आणि इंदापूर तहसीलदार कचेरीसमोरची सुद्धा 82 गुंठे जागा अतिक्रमण करून शासनाची लुबाडण्याचा प्रयत्न केला आहे. मग शासनाची जागा लुबाडत असताना त्यांना असं भ्रम आहे की हे खाजगी जागासुद्धा लुबाडतील. मग त्यांनी आमच्यावरती आता खोट्या नाट्या फिर्यादी करण्यासाठी ते पोलिसांवरती प्रेशर आणत आहेत, वारंवार पोलिसांचा दबाव आणत आहेत पोलिसांवरती आणि वकिलांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी ते प्रेशर आणत आहेत. आणि त्याच्या विरोधात आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी, आमच्या शेतीमधल्या योग्य त्या हक्कासाठी आम्ही आजपासून उपोषणाला बसलो आहोत आणि आमचा योग्य तो न्याय व्हावा, आमचा सरकारने योग्य तो न्याय करावा अशी आमची नम्र विनंती आहे. धन्यवाद.